भुजबळांनी शिवसेनेत बंड केलं, त्यानंतर शरद पवारांनी त्यांना आपल्या पक्षात घेतलं, दीर्घकाळ मंत्रीपद दिलं, उपमुख्यमंत्री बनवलं, मुलाला आमदार, पुतण्याला खासदार होण्याची संधी दिली आणि आता पवारांच्या वरच निशाणा साधत भुजबळ वारंवार टीका करताना दिसत आहेत. पण एकेकाळी राजकीय पटलावर ज्या माणसाने आपल्याला मोठमोठ्या संधी दिल्या अशा शरद पवारांवरच भुजबळांचा एवढा राग का आहे? याला खरंच काही कारण आहेत का, की हा कोणता मोठा राजकारणाचा डाव आहे? तर काही दिवसांपूर्वी नागपूरमध्ये दोन महत्वाच्या घटना घडल्या. पहिली म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं चिंतन शिबिर आणि दुसरी महत्वाची घटना म्हणजे छगन भुजबळांच्या समता परिषदेचा ओबीसी मेळावा. समता परिषदेचा ओबीसी मेळाव्यात भुजबळांनी मोठं वक्तव्य केलं. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या सरकारी निर्णयाविरोधात त्यांनी भूमिका घेतली, पण पुढे त्यांनी जी तोफ डागली त्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. भुजबळांनी थेट शरद पवार यांच्यावरच गंभीर आरोप केले. अंतरवाली सराटी इथे 2 वर्षांपूर्वी मराठा आंदोलकांवर पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्यामागे शरद पवार आणि त्यांच्या 2 आमदारांचा हात होता असा दावा पवारांवर करण्यात आलेला हा आरोप राजकीय तसंच सामाजिक स्तरावर धक्कादायक मानला जातोय. कारण यापूर्वी भुजबळ हे ओबीसींना मंडल आयोगाच्या माध्यमातून आरक्षण मिळवून देण्याचं सर्व श्रेय नेहमी पवारांनाच देत आले. त्यामुळे आता त्याच पवारांवर भुजबळांचा एवढा रोष का असा प्रश्न उपस्थित होतोय. पवारांवर असणाऱ्या रागाबद्दल कारण किंवा उत्तर हे त्यांच्याच भाषणाच्या पुढच्या काही मुद्द्यांमध्ये दडल्याचं पाहायला मिळतं. ओबीसी समाजाच्या प्रश्नांसाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राज्य शासनाने मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन केलेली. या उपसमितीवर शरद पवार यांनी टीका केल्याचं पाहायला मिळालं. पवारांचं म्हणणं होतं की एखाद्या प्रवर्गासाठी स्थापन झालेल्या समितीत जर त्याच समाजाचे नेते असतील तर समाजात दुभंग किंवा दुफळी निर्माण होऊ शकते. हे वक्तव्य थेट भुजबळांवरच निशाणा साधणारं होतं असं बोललं जातंय. कारण भुजबळ हे अर्थात ओबीसी समाजाचे नेते आहेत आणि ते स्वतः त्या समितीत होते आणि यामुळेच भुजबळ संतापले असं बोललं जातंय. पुढे भुजबळ असंही म्हणाले की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मराठा समाजासाठी ही अशीच उपसमिती बनवण्यात आलेली, त्यात सगळेच मराठा होते, तेव्हा पवार काहीच बोलले नाहीत आणि आता ओबीसीसाठी बनलेल्या समितीवरच का टीका केली? भुजबळांच्या या वक्तव्यानंतर बोललं जात आहे की पवारांच्या दुटप्पी भूमिकेमुळे भुजबळ भडकले. इतकंच नाही तर भुजबळांच्या या आरोपांमागे आणखी एक राजकीय गणित किंवा खेळी आहे असं दिसून येत आहे. गेल्या काही वर्षात आपण वारंवार पाहिले शरद पवारांवर टीका करणारे नेते कालांतराने देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जवळीक साधताना दिसतात. हा पॅटर्न जास्त करून 2014 नंतर अधिक स्पष्ट दिसू लागलाय. भुजबळांना एक काळ मंत्रीपद मिळालं नव्हतं तेव्हा भुजबळ नाराज असल्याच्या चर्चांनी जोर धरलेला. त्यांची ही नाराजी दूर करून त्यांना मंत्रिमंडळात परत आणण्यामागेही फडणवीस यांचीच मध्यस्थी होती असं सतत बोललं जातं. अंतरवाली सराटीतील लाठी हल्ल्यानंतर फडणवीस गृहमंत्री असल्यानं त्यांच्यावरही मोठ्या प्रमाणात टीकेची झोड उठली. पण आता भुजबळ मात्र हे सगळं खापर शरद पवारांवर फोडतायत असं दिसून येत आहे आणि यामागचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं मन जिंकणं.